हॅलो, नमस्कार मित्रांनो, welcome to new blog. मित्रांनो, चाललोय बघा सोयाबीनची रास करायला. चला मग, तुम्हाला दाखवतो सोयाबीनची रास. पहिला फर्स्ट बार सोयाबीनची रास करणार आहे आज. सोयाबीन चालू झालं बघा, इथून राशी करायचं आता. मित्रांनो, सोयाबीन आलंय कापायला हो का. म्हणजे इकडे पिवळं पडलं, आता झालं. आता दहा बारा दिवसात कापावं लागतंय. उघाड पडलं का, पाऊस पडलेला लई. थोडं पाऊस कमी झाला का सोयाबीन कापावं लागतंय. आता गावच्या पाठीमागे आहे मित्रांनो बनीम. अडीच बॅगची बनीम काढून ठेवल्यात सोयाबीनची. आता रास करायला जाणार आहे बघा. गावामध्ये आलंय आता सोयाबीन. मित्रांनो, खूप अवघड आहे शेतकऱ्याचं यावर्षी सोयाबीनची राशी करण्यासाठी. शेतामध्ये तर गुडघे इतकं पाय चालल्यात बघा. राशी सोयाबीन कापायसाठी लय अवघड झालं बघा शेतकऱ्याचं. आता चालू केलं बघा मशीन रास करायला. अडीच बॅगचा आहे बघा. अडीच बॅगला मित्रांनो दोन तासामध्ये अठरा पोते सोयाबीन काढलो बघा. तीस कट्टे तांदळाचे, तीस कट्टे काढलो. नुसतं हिरवंगार, चार कट्टे तर हिरवंगार सोले निघाल्यात मित्रांनो. पोत्यामध्ये तर आलं नाही, चाळणीमध्ये आले. मित्रांनो, झाली बघा रास, निघाला घरला. अठरा पोते काढलो बघा मित्रांनो सोयाबीन.